बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आज सुरू असलेल्या वादळी पावसाचा 10 गावातील मुख्य रस्त्याला फटका. भले मोठे झाड पडून वासिंदवाडा रस्ता बंद. पहाटेपासून सुरू झालेल्या जोरदार वादळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील वासिंदजवळील दहागाव येथील हनुमान मंदिरालगत मुख्य रस्त्यावर भले मोठे आंब्याचे झाड कोसळून वासिंद दहागाव मार्गे जाणारा वाडा रोड तब्बल 5 तास बंद राहिला. रस्त्यालगतचे एक अतिउच्च दाब असलेल्या इलेक्ट्रॉनिक पोल व ST लाईनचा पोल जमिनीवर पडण्याच्या मार्गावर लोंबकलेला दिसत आहे. सुदैवाने कोणत्याही प्रकारची वाहनाची किंवा जीवितहानी झाली नाही. दरम्यान वासिंद हायवेपासून ते कादबाव फाट्यापर्यंत मोठ्या अवजड वाहनांची ट्रॅफिक जाम झाली होती. या घटनेची खबर स्थानिक गावकऱ्यांकडून कळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कांबळे व सहाय्यक अभियंता अहिरे मॅडम यांनी तात्काळ आपल्या प्रतिनिधींना पाठवून पडलेलं झाड बाजूला करून रस्ता सुरळीत करण्याची कर्तव्य दक्षता दाखवली. स्थानिक आपत्कालीन यंत्रणा म्हणून वेळेतच Vasind police station, Vasind electricity स्टाफचे अपेक्षित सहकार्य लाभले. प्रामुख्याने पहाटे 5:30 वाजेपासून सकाळी 11 वाजेपर्यंत स्थानिक गावकरी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गोतरणे, सागर कळारे, निलेश जाधव, प्रशांत कराळे, ग्रामपंचायत सदस्य पादीर यांनी हा रस्ता सुरळीत करण्यासाठी JCB tractor लेबरपासून सर्व यंत्रणा लावून मोलाचे सहकार्य केले.